नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती उमरेड या ठिकाणी चारशे सदुसष्ट क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे सहा हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी तीन हजार सातशे क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा माडेल या ठिकाणी सहाशे क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी चारशे ऐंशी क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वडवणी या ठिकाणी एकशे सत्तावीस क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल.